नमस्कार, मी डॉक्टर दीपक चौधरी. आजचा व्हिडिओ स्पेशल मूळव्याधीवर. आज बघूया मूळव्याधीवरती जबरदस्त औषध. मूळव्याध नेमकं काय? बऱ्याच पेशंटला प्रश्न पडतो की मूळव्याध नेमकं म्हणजे काय? मलमार्ग किंवा गुदमार्ग याच्यामध्ये फुगलेल्या नसा म्हणजेच मूळव्याध. आता बऱ्याच पेशंटला प्रश्न पडत असेल की हा मूळव्याध होतो नेमकं कशामुळे? बघा, ज्या पेशंट लोकांना मोशनला कडक होतं, म्हणजे मोशन करतेवेळी जोर लावावा लागतो, अशा वेळेस त्या ठिकाणी असणाऱ्या रक्तवाहिन्या फुगतात आणि रक्तवाहिन्या फुगून त्यापासून मूळव्याधीचे मोड तयार होतात. कधी कधी असं असतं, कधी कधी असं आढळतं की जर आपण काही ट्रीटमेंट जर नाही घेतली तर ते मूळव्याधीचे मोड इतक्या जास्त प्रमाणामध्ये आढळतात, तर पेशंट बोलतात की सर, मोशन नंतर सकाळी मी जेव्हा टॉयलेटला जातो तेव्हा ते मोड डायरेक्ट बाहेर येतात आणि बाहेर ते आपोआप आतमध्ये जात नाही. ते मोडची साईज एवढी वाढलेली आहे की मला हाताने ते ढकलावे लागतात. याला म्हणतो आपण मूळव्याध. बऱ्याच पेशंटला पोट साफ होत नाही, मोशनला कडक होतं आणि कडक झाल्यामुळे पेशंटला शौचालयाच्या वेळेस कुथावं लागतं, पोट साफ होत नाही, पेशंट खूप वेळ बसतो. काय काही पेशंट असे असतात की पंधरा ते वीस मिनटं किंवा अर्धा तास टॉयलेटमध्ये बसतात आणि जोर लावत बसतात, कुंथतात. पण त्याच्यामुळे मी प्रत्येक पेशंटला बोलतो की तुम्हाला जर पोट साफ होत नसेल, आता आपण बघूया की तुम्हाला समजेल कसं की तुम्हाला मूळव्याध झालेला आहे. तर बऱ्याच वेळेस ज्या ठिकाणी मस्ते असतात त्या ठिकाणी खाज येते. पेशंट बोलतात की सर, मला आतमध्ये असं वाटतं की खाज येते, इचिंग होत आहे. कधी कधी पेशंट बोलतात की सर, त्या ठिकाणी मला ओलसरपणा जाणवतो. पेशंट बोलतात की सर, मोशनला कडक होतं, कडक झाल्यामुळे मोशननंतर मला खूप दुखतं आणि हे जे दुखणं असतं हे जवळपास दिवसभर चालतं. काही काही पेशंट बोलतात की सर, मला जळजळ होते, मोशननंतर आग होते. जर पेशंटला मोशनला कडक होत असेल तर कडक झाल्यामुळे त्या ठिकाणी असणाऱ्या रक्तवाहिन्या फुटतात आणि त्यातून ब्लिडिंग व्हावं लागतं, त्यातून ब्लिडिंग होऊ लागतं. कधी कधी आतमध्ये चिरा पडतात, फिशर होतं. कारण जेव्हा मोशनला कडक होतं तर कडक टॉयलेट जेव्हा आपल्या मलमार्गातून निघतं तेव्हा आतून चिरा पडतात, जखमा होतात. त्यावेळेस जेव्हा जेव्हा मोशन आपल्या मलमार्गातून पास होते तर जखम झाल्यामुळे त्या जी टॉयलेट आहे, मल आहे, त्या जखमांना घासून लागते आणि पेशंटला खूप आग होते, पेन होतं. पेशंट बोलतात की सर, शौचालयाच्या वेळेस कधी कधी मला म्युकस म्हणजे आव पडतं. काय काय पेशंटला सूज, आतून सूज वाटते. काय काय पेशंट बोलतात की सर, कापल्याप्रमाणे वाटतं. हे बघा, जर पेशंटला आतून चिरा पडत असतील म्हणजे जखमा झालेला असेल, फिशर झालेला असेल तर प्रामुख्याने सुया टोचल्याप्रमाणे वाटणं किंवा आतून कापल्याप्रमाणे वाटणं हे प्रमुख लक्षण आपल्याला आढळतात. चिरा पडतात त्याला आपण फिशर असं बोलतो. असं आढळतं की जे लो जे लोक ड्रायव्हर्स आहेत, म्हणजे गाडी चालवतात, टॅक्सी ड्रायव्हर, अशा लोकांना ह्या मूळव्याध होण्याचे चान्सेस जास्तीत जास्त असतात. तर आजचा व्हिडिओ स्पेशल मूळव्याधीवरती. तर आज आपण बघणार आहोत मूळव्याधीवरती जबरदस्त औषध. तर याच्यामध्ये पहिला आहे अभयारिष्ट. आता अभयारिष्ट हे जे आहे हे आयुर्वेदिक औषध आहे. सर्रास यूज करतात डॉक्टर किंवा पेशंटसुद्धा आणि खूप वर्षापासून अभयारिष्ट हा एक काढा आहे.
कि-, किती वर्षापासून, कित्येक वर्षापासून हे अभयारिष्ट नावाचं औषध खूप फेमस आहे. बरेच पेशंट यूज करतात, बरेच डॉक्टर प्रिस्क्रिप्ट करतात पेशंट लोकांना. आता हे अभयारिष्ट आहे तरी काय? अभयारिष्ट हा एक आयुर्वेदिक काढा आहे. तर हा कसा घ्यायचा बघा, हा कसा घ्यायचा तर हा काढा असतो, तुम्ही दोन वेळा घेऊ शकता जेवणानंतर, पंधरा एम एल सकाळी आणि पंधरा एम एल रात्री, अर्धा कप पाण्यामध्ये घ्यायचं तुम्हाला. एक पंधरा दिवस तुम्हाला घ्यायचा आहे. तुम्ही जर आयुर्वेदिक मेडिकलला गेलात तर अभयारिष्ट नावाचा एक आयुर्वेदिक काढा जवळपास एक चारशे पन्नास एम एल मिळतं किंवा पाचशे एम एल, अर्धा लिटरपर्यंत काढा असतो आणि हा काढा तुम्हाला पंधरा दिवसापर्यंत घेऊ शकतात. आता बऱ्याच पेशंट लोकांना प्रश्न पडला असेल की, अ, हे कुठल्या कंडिशनमध्ये आपल्याला यूज करायचं आहे. तर आपण बघूया की अभयारिष्ट हा जो काढा आहे, ॲक्च्युली अभयारिष्टावरती माझा एक सेपरेट व्हिडिओज आहे, तो तुम्ही बघू शकतात. तर अ-, आता आपण बघूया की अभयारिष्ट नेमकं कुठल्या कंडिशनमध्ये आपण यूज करतो. तर बघा, पहिली गोष्ट, ज्या लोकांना कब्ज आहे म्हणजे कॉन्स्टिपेशन आहे, कडक आहे, ज्या लोकांना सख्त मल होतं म्हणजे मोशनला कडक होतं, तर त्या लोकांनी अभयारिष्ट वापरावं. दुसरा, असं आढळतं आपल्याला की ज्या लोकांना फिशर पाईलचा त्रास आहे, भगंदरचा त्रास आहे, तर लॉस ऑफ ॲपिटाईट म्हणजे पेशंटला भूक लागत नाही, तर अशा वेळेससुद्धा हे अभयारिष्ट तुम्ही यूज करू शकतात. किंवा ॲबडोमिनल हेवीनेस आफ्टर फूड, म्हणजे असं आढळतं आपल्याला की पेशंट बोलतात की सर थोडं खाल्लं ना तर पोट असं एकदम भरल्याप्रमाणे वाटतं, तर अशा वेळेससुद्धा तुम्हाला अभयारिष्ट यूज करायचं आहे. इंटेस्टायनल गॅस म्हणजे खूप गॅस होणं, फ्लॅटुलन्स, गॅसेस होणं, पोट फुगणं, तर असं आढळतं की पाईल्समध्ये, फिशरमध्ये किंवा भगंदरामध्ये पाचनशक्ती खूप कमी झालेली असते, म्हणजे पाचनशक्ती जी असते ती खूप कमजोर झालेली असते आणि त्याच्यामुळेच फिशर, पाइल्स हे आजार उद्भवतात. तर अशा लोकांना, ज्या लोकांना फ्लॅटुलन्स असणार किंवा इंटेस्टायनल गॅस किंवा मुरडा येणं, थोडं पोट डबडब करणं, फुगणं, याच्यावरती सुद्धा अभयारिष्ट खूप बेस्ट औषध आहे. आता दुसरा एक महत्त्वाचा पॉईंट आहे की अभयारिष्ट कुठल्या पेशंटने यूज करू नये. सर्वात महत्त्वाचा पॉईंट बघा, ज्या पेशंट लोकांना ब्लिडिंग होत आहे अशा लोकांनी अभयारिष्ट यूज करायचं नाही आहे. कारण का, अभयारिष्ट थोडंसं गरम आहे, त्याच्यामुळे त्या ब्लिडिंग जर असेल किंवा बॉडीमध्ये गरमी असणार, हीट असलेली असेल किंवा पेशंट बोलतात की सर बॉडीमध्ये गरमी वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे मला आग पडते, आग आग म्हणजे काय, पित्ताचं लक्षण आहे. म्हणजेच ज्या लोकांना आग आहे, जळजळ आहे मोशननंतर किंवा ब्लिडिंग होत आहे, अशा पेशंट लोकांनी अभयारिष्ट यूज नाही करायचं आहे. आता बघूया दुसरं औषध. तर आजचा व्हिडिओ मूळव्याधीवरती जबरदस्त औषध, तर यात दुसरं औषध आहे पायलेक्स टॅबलेट. पायलेक्स टॅबलेट हे सुद्धा हिमालया कंपनीची एक टॅबलेट आहे, आयुर्वेदिक टॅबलेट, सर्व आयुर्वेदिक मेडिकलला तुम्हाला भेटणार आहे ना. पायलेक्स टॅबलेटमध्ये प्रामुख्याने आमलकी आणि हरतिकी हे आयुर्वेदिक औषधं आहेत. आता हे पायलेक्स टॅबलेट नेमकं यूज कसं करायचं आणि कुठल्या पेशंट यूज करायचं, तर पहिली गोष्ट, पायलेक्स टॅबलेट ही जी आहे ही अँटी इन्फ्लेमेटरी आहे, म्हणजे काय की सूज कमी करतं, स्वेलिंग कमी करतं, अँटी इन्फ्लेमेटरी. त्याचप्रमाणे पेन कमी करतं, म्हणजे दर्दराहक, म्हणजे पेन कमी करणारं हे पायलेक्स टॅबलेट आहे. खूप पेशंट यूज करतात.
सर्वात महत्त्वाची गोष्ट की हे जे पाइल्स असतील, जेव्हा इंटरनल पाइल्स असतील म्हणजे आतले मोड किंवा बाहेरचे मोड, तर दोघी पाइल्समध्ये ही पायलेक्स टॅबलेट तुम्ही यूज करू शकतात. प्रामुख्याने मी जर तुम्ही मूळव्याधीचे प्रकार बघितले तर प्रामुख्याने तीन प्रकारचे मूळव्याधीचे मोड असतात. पहिला म्हणजे बाहेरचे मोड, त्याला आपण एक्सटर्नल पाइल्स बोलतो. दुसरा मोड असतात ते इंटरनल पाइल्स असतात, ते आपल्या मलमार्गाच्या आतमध्ये असतात, त्याला आपण इंटरनल पाइल्स असतो. आणि तिसरा जो प्रकार आहे इंटरनो एक्सटर्नल, म्हणजे दोघी प्रकारचे पाइल्स एकाच पेशंटमध्ये आढळतात आपल्याला, की त्याच्यामध्ये सुद्धा आपण ह्या दोघी केसमध्ये तिघी केसमध्ये आपण हे पायलेक्स टॅबलेट आपण यूज करू शकतो. त्याचप्रमाणे पेशंट कंप्लेंट करतात की सर मला डिस्कम्फर्ट मला होत आहे, म्हणजे असं मूळव्याध असं डिस्कम्फर्ट म्हणजे ते नॉर्मल फील करत नाही, तर अशा पेशंटलासुद्धा आपण पायलेक्स टॅबलेट दोन गोळ्या सकाळी आणि दोन टॅबलेट रात्री आपण एक पंधरा ते वीस दिवस आपण घेऊ शकतो. तिसरं आहे असं पेशंट कंप्लेंट करतात की ब्लिडिंगवरती आपण एक औषध बघूया. ब्लिडिंगवरती सर्वात बेस्ट औषध असं आढळतं आपल्याला की ज्या लोकांना फिशर असतं, आतमध्ये चिरा पडतात, जखमा होतात, कारण कडक मोशनमुळे, कडक टॉयलेटमुळे फिशर होतं, जखमा होतात आणि जखमातून रक्त होतं, जखम्यामधून ते जखमा चिरामधून मोशनला लागून रक्तप्रवाह होतो. किंवा दुसरे ब्लिडिंग असतं की मूळव्याधीच्या मुळातनं रक्तप्रवाह होतो, म्हणजे काय की ज्यावेळेस मोशनला कडक होतं तर कडक टॉयलेटमुळे त्या फुगलेल्या नसा म्हणजे मूळव्याधीच्या मोड फाटतात आणि फुगलेल्या नसा फाटल्यामुळे त्यातनं ब्लिडिंग होतं. तर अशा वेळेस म्हणजेच तुम्हाला फिशरच्या जखमेमधनं ब्लिडिंग होत असेल किंवा मूळव्याधीच्या मुळामधनं जर तुम्हाला ब्लिडिंग होत असेल तर तीन नंबरचं औषध जे आहे रक्तस्तंभक वटी ही दूध पापेश्वर कंपनीची आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने जे आहे ते नागकेशर हे एक आयुर्वेदिक वनस्पती आहे, तर नागकेशर सर्वात बेस्ट आहे ब्लिडिंग थांबवण्यामध्ये. तर प्रामुख्याने हे जे तीन प्रकारचे औषधं जे आहेत हे प्रामुख्याने मूळव्याधीवरती बरेच पेशंट यूज करतात किंवा बरेच डॉक्टर प्रिस्क्राईब करतात. आता नंतर आपण बघूया की असं आढळतं आपल्याला की भरपूर सारे औषधं घेऊनसुद्धा मूळव्याचा त्रास कमी होत नाही, तर अशा वेळेस पेशंट हा सर्जरीकडे वळतो, म्हणजे ऑपरेशन करण्याकडे वळतो. पण मी मी नेहमी माझ्या यूट्यूब व्हिडिओत सांगतो की जर तुम्हाला सारखं सारखं औषध घेऊनसुद्धा तुम्हाला जर आराम पडत नसेल तर तुम्ही एकदा जे सिनियर प्रोक्टोलॉजिस्ट असतील म्हणजे मूळव्याध भगंदर तज्ज्ञ असतील तुम्ही त्यांना एकदा दाखवून घ्या नेमका त्रास काय आहे. कारण असं आढळतं आपल्याला की बऱ्याच वेळेस पेशंट लाजतात चेक करायला आणि सांगत पण नाही की त्रास काय आहे. तर प्रामुख्याने तुमचं निदान होणं खूप महत्त्वाचं आहे, डायग्नोसिस होणं खूप महत्त्वाचं आहे की तुम्हाला फिशर आहे, पाइल्स आहे किंवा फिस्टुला आहे. भगंदर हा सुद्धा एक आजार असतो की त्यामध्ये आपल्या मलमार्गाच्या साईडला एक फोड बनतो, त्यातनं पस येतो, तो फोड ते फोडी फुटून त्यातून पस येतो, मवाद येतो. तर हा सुद्धा एक प्रकार आहे, त्याला आपण भगंदर असं बोलतो. तर पहिलं तुमचं काम प्रामुख्याने एक चांगल्या सिनियर मूळव्याध भगंदर तज्ञाकडे जाऊन तुम्ही एकदा प्रॉपर तुमचं निदान करून घ्या आणि शक्यतो मूळव्याधीवरती ओपन सर्जरी टाळा. कारण बरेच पेशंट काय करतात की सारखं सारखं औषध घेऊनसुद्धा जर आराम पडत नसेल तर सर्जरीकडे वळतात किंवा ओपन सर्जरी करतात. पण मी नेहमी म्हणतो की आपल्याला ओपन सर्जरी करायची नाही आहे. कारण काय होतं की जेव्हा एम एस सर्जन ते मूळव्याधीचे मोड कटिंग करतात तेव्हा कटिंग करताना तिथला स्पिंक्टर कट होतो आणि स्पिंक्टर कट झाल्यामुळे काय होतं की थोडंसं इनकॉन्टिनन्स म्हणजे काय, मोशनचा कंट्रोल सुटतं. आणि दुसरी गोष्ट की असं आपल्याला आढळतं की सारखं सारखं ऑपरेशन करूनसुद्धा हा त्रास पुन्हा पुन्हा आपल्याला उद्भवतो. याच्यावरती मी एक पुस्तक लिहिलेलं आहे मूळव्याधावरती, त्याचं नाव आहे बघा से नो टू सर्जरी. स्पेशली मूळव्याधीवरती हे पुस्तक आहे माझं, नाव आहे से नो टू सर्जरी. म्हणजे काय, जर तुम्हाला मूळव्याध आहे, मूळव्याधचे मोड आहे, तुम्हाला कापाकापी करायचं नाही आहे किंवा तुम्हाला फिशर असेल तर तुम्हाला ओपन सर्जरी करायची नाही आहे, तर तुम्ही हे व्हिडिओ बघा. जर तुम्हाला ऑपरेशन करायचं असेल तर तुम्ही लेझर ट्रीटमेंट करू शकता, कारण लेझर ट्रीटमेंटमध्ये कसं आहे, कुठेही कापाकापी होत नाही, कुठे टाके नसतात, जखम होत नाही आणि पेन हे खूप कमीत कमी आढळतं आणि रिकरन्स रेट पण हा एकदम निग्लिजिबल ह्या लेझर ट्रीटमेंटमध्ये असतो. तर तुम्ही लेझर ट्रीटमेंट करू शकतात. माझा नंबर आहे nine eight two zero seven zero three four nine eight. आता आम्ही काय केलेलं आहे की आम्ही ऑल इंडिया ब्रँचेस आम्ही आमचे ओपन केलेले आहे. जवळपास सत्तरपेक्षा जास्त ब्रँचेस ऑल इंडियामध्ये आहे. आमचा प्रत्येक सिटीमध्ये आमच्या ब्रँचेस आहे. जर तुम्हाला असं आढळतं आहे की मोशननंतर आग होणं, जळजळ होणं किंवा ब्लिडिंग होणं, खाज येणं, टोचल्याप्रमाणे वाटणं, असं मूळव्याध किंवा भगंदरचा जर काही त्रास असेल तर तुम्ही आमच्या ब्रँचला जाऊ शकता. दुसरी गोष्ट, माझं जे प्रॅक्टिस जे आहे, माझं क्लिनिक हे मुंबईत दादरमध्ये आहे, तुम्ही दादरमध्ये येऊ शकतात. माझा नंबर आहे nine eight two zero seven zero three four nine eight. आणि सर्वात अजून एक गोष्ट, जर तुमचं कुठलीही मेडिक्लेम पॉलिसी असेल, कुठलीही कॉर्पोरेट पॉलिसी असेल किंवा कॅशलेसची सुविधासुद्धा आम्ही आमच्या प्रत्येक ब्रँचेसमध्ये आम्ही ओपन केलेली आहे. म्हणजे ती फॅसिलिटी, कॅशलेसची फॅसिलिटी आम्ही प्रत्येक पेशंटसाठी अवेलेबल केली आहे. आणि तिसरी गोष्ट, पेशंट बोलतात की सर माझ्याकडे ना पॉलिसी आहे किंवा मला पैसा पण माझ्याकडे नाही आहे आणि पण तरीही पण मला तुमचं हे जे लेझर ट्रीटमेंट जे आहे ते करायचे आहे, तर अशा गरीब पेशंटसाठी सुद्धा मी ई एम I system म्हणजे zero cost E M I system me available केली आहे. म्हणजे तुम्ही दर महिन्याला एक दोन ते तीन हजार रुपये देऊनसुद्धा हे जी लेझर ट्रीटमेंट जी आहे मूळव्याध भगंदरावरती ते करू शकता. तर ठीक आहे, तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.